भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा लातूरचे युवा नेते अजित भैया पाटील कव्हेकर यांनी लातूर शहरामध्ये नुकताच गेल्या 3 दिवसापासून जलसंवाद पदयात्रा ह्याचं आयोजन केलेलं आहे. काय यात्रेचं स्वरूप आहे, कशा प्रकारची हे यात्रा आहे आणि यामध्ये कशा प्रकारची समस्या त्यांनी सोडवितात ते जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत अजित भैया पाटील आहेत. सर, काय सांगाल, हे आपली यात्रा आहे कधीपासून सुरू झालेली आहे आणि काय आपलं या संकल्प आहे यात्रेचं?
माझं लातूर संवाद लातूरकरांशी ह्या यात्रेचा शुभारंभ 2 दिवसापूर्वी झाला. आम्ही पहिल्या दिवशी गावभागाच्या परिसरामध्ये यात्रा केली. दुसऱ्या दिवशी Venkatesh Nagar, Maulinagar, Ajinkya society, mega city ह्या परिसरामध्ये यात्रा केली. आणि त्याचा हेतू असा होता की लातूरकरांचे काय प्रश्न आहेत, काय त्रास आहे ते समजून घेण्यासाठी, त्याच्या संदर्भात संवाद करण्यासाठी आणि ज्या तिथे पोचल्यानंतर संवादातून समजा एखादी गोष्ट आपल्याला करता येत असेल तर ते करण्यासाठी ह्या अनुषंगानं ही यात्रा काढलेली आहे. आणि शहरभरामध्ये फिरत असताना, बोलत असताना हे सगळेच विषय, मूलभूत विषय समोर येत होते. कचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे. परंतु आम्हाला असं वाटलं की आपण घराघरापर्यंत केलं पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि तरच आपण काहीतरी त्याच्यामधून सोल्युशन्स काढू शकतो आणि त्याच्यामुळं ही यात्रा आपण काढतोय.
भैया, सध्या लातूर शहरामध्ये तुम्ही स्टँडिंग नगरसेवक होतात, तर त्यावेळेस पण हे समस्या होते आणि आजही कचऱ्याचा जे प्रश्न आहे तो पण तसंच आहे. तर या संदर्भामध्ये आज लोकांमधून कशी चर्चा येते?
नाही, कचऱ्यासंदर्भात तर फार बिकट परिस्थिती लातूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. सगळे म्हणजे कान्याकोपऱ्यामध्ये आपल्याला ढिगं मिळतात. आता तुम्हाला आठवतंय की आम्ही जवळपास 2.5 वर्षापासून अनेक आंदोलनं ह्या संदर्भात केलेली आहेत. मी स्वतः 72 तासाचं अन्नत्याग आंदोलन गांधी चौकामध्ये केलं होतं. महानगरपालिकेच्या पायथ्यावरती अनेक आंदोलनं केली आणि आमची हीच मागणी होती की इतकं आरोग्याचं साम्राज्य लातूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून काहीतरी त्याच्या संदर्भात काम झालं पाहिजे. आत्ता नुकतंच काही मला वाटते 15-20 दिवसापूर्वी अमित भैया देशमुख इथले आमदार यांनीसुद्धा महापालिकेमध्ये पहिल्यांदाच मला वाटते गेल्या 15 वर्षामध्ये बैठक घेतली आणि त्या संदर्भात सूचनाही केल्या, परंतु त्याचा काही फरक पडला आहे असं दिसत नाही आहे. आणि म्हणून या संदर्भात काम करण्याची आवश्यकता आहे, जाब विचारण्याची आवश्यकता आहे आणि सोल्युशन्स काढण्याची आवश्यकता आहे.
सध्या लातूरमध्ये पाण्याचा एक असाच प्रश्न आहे. पाण्याचा तर सध्या धरणला पाणी आहे, पण तरी पण लोकांपर्यंत ते पाणी पोहोचत नाही, असे पण समस्या आपल्याकडे येत असतील ना सध्या?
आणि पाण्याचा तर प्रश्न आहेच की आपल्या लातूरला 7-8 दिवसाला पाणी येते, तो मुख्य प्रश्न आहे. आणि दुसरा विषय असा आहे की अनेक नवीन एरियाजमध्ये, जसं आम्ही आता अजिंक्य सोसायटीला गेलो होतो किंवा मेगा सिटी असेल किंवा पद्मावती तिकडे माऊलीनगरमध्ये असेल, त्या भागामध्ये नवीन वस्ती बसलेली आहे आणि तिथून अजून अमृत जल योजनेची पाईपलाईन पोचली नाही, पोचली आहे तर तिथे घरांची संख्या वाढली आहे, फॅमिलीजची संख्या वाढली आहे, म्हणून ते पाणी तेवढ्या मात्रामध्ये ते पुरत नाही. असे अनेक विषय आहेत, लिकेजेसचे प्रॉब्लेम आहेत अनेक ठिकाणी. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचं जेव्हा महापालिका होती तेव्हा जवळपास 105 किलोमीटरची अमृत जल योजना कार्यान्वित झाली होती आणि 25,000 लोकांपर्यंत पिण्याचं पाणी पोहोचवण्यामध्ये भारतीय जनता पक्षाला यश आलं होतं. पण त्याच्या पुढे जाऊन आता भारतीय जनता पक्षाची महानगरपालिका जोपर्यंत येत नाही कदाचित तोपर्यंत दुसरा टप्पा होईल की नाही अशी शंका वाटते. आणि म्हणून फिरत असताना पाण्यासंदर्भात सुद्धा अनेक अडचणी लोकांनी आम्हाला सांगितल्या.
भैया, सध्याचे विधानसभाचे आता चित्र काही दिवसामध्ये स्पष्ट होतील, तर विधानसभा संदर्भामध्ये काही आपली इच्छुक आहेत का, किंवा निवडणुका काही लढवायची अशी काही तयारी असं दर्शवलेली आहे का आपण पक्षाकडे?
नाही, विधानसभेच्या दृष्टिकोनातून इथं इच्छुक म्हणून एक कार्यकर्ता म्हणून मला नक्कीच इच्छा आहे की मला पार्टीनं त्या ठिकाणी संधी द्यावी. मी मागच्या वेळेसही, हे काही लपून राहिलेलं नाही आहे, मागच्या वेळेसही जेव्हा ही प्रक्रिया चालू होती, जेव्हा आपण इच्छुक आहात हे दर्शवायचं होतं पार्टीकडे, तेव्हा आपण त्या प्रक्रियेमध्ये सामील झालो होतो. तेव्हा शैलेश भैयांना तिकीट मिळालं होतं, आम्ही ताकदीनं त्यांच्या पाठीमागं पक्षाचे उमेदवार म्हणून राहिलो होतो. यावेळेसही एक पार्टीचा गेले 7-8 वर्ष काम करणारा कार्यकर्ता मी संघटनात्मक दृष्टिकोनातून सुद्धा युवा मोर्चाचा अध्यक्ष राहिलो, नंतर आता युवा मोर्चा प्रदेशाचा उपाध्यक्ष आहे, नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे आणि शहरामध्ये अनेक विषयावरती सातत्याने एक भूमिका घेऊन वाचा फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जेवढा संपर्क सामान्य जनतेशी साधता येईल, त्यांच्यामध्ये मिसळता येईल, तोही प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून एक कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्षाचं मला असं वाटतं की माझा उमेदवारी संदर्भात पक्ष नक्कीच सकारात्मक विचार करेल.
आपली जी यात्रा चालू आहे सध्या, जनसंघर्ष यात्रा, याला खूप छान रिस्पॉन्स भेटत आहे, तर यामुळे पण त्याचा काही फायदा होईल?
नाही, खूप म्हणजे आनंद वाटतो ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय. म्हणजे मला असं वाटतं की हे जे 7-8 वर्ष मी जे ह्या शहरामध्ये काम केलेलं आहे, वेगवेगळ्या ज्या भूमिका घेतलेल्या आहेत ते रिलेटेबल आहेत लोकांशी. म्हणजे लोकांना त्या सगळ्या गोष्टींचा त्रास होत होता, आम्ही त्याच्यावरती प्रश्न विचारत होतो, आवाज उठवत होतो, वाचा फोडत होतो. आणि म्हणूनच जेव्हा कधी आम्ही आता लोकांमध्ये जातो ह्या यात्रेच्या माध्यमातून, तेव्हा लोक ज्या पद्धतीने प्रतिसाद देतात अतिशय आनंद वाटतो. म्हणजे लहान मुलापासून ते वडीलधारी मंडळीपर्यंत ज्या पद्धतीने ते स्वागत करतात, भेटतात, प्रश्न मांडतात, ते अतिशय भावूक करणारे असं मी म्हणतो.
आता ही आपली यात्रा सुरू साधारणतः 3 दिवस झाले, आणखीन किती दिवस चालेल ही यात्रा?
मी पूर्ण शहरभर हा प्रवास करणार आहे आणि जवळपास एक 1.5 महिना हा प्रवास चालू असेल. प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा मानस आहे, प्रत्येक लातूरकरांपर्यंत पोहोचण्याचा मानस आहे. आणि मला असं वाटतं की जोपर्यंत आपण घराघरापर्यंत प्रवास करणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं काय लातूरचे प्रश्न आहेत, काय लोकांची अडचणी आहेत, ते आपण व्यवस्थितपणे समजून घेऊ शकत नाही आणि म्हणून घराघरापर्यंत पोहोचण्याचा मानस आहे.
नक्कीच लातूर शहराभरामध्ये पूर्णतः ही यात्रा तब्बल 30 दिवस किंवा 35 दिवस ही यात्रा चालेल आणि या यात्रेच्या माध्यमातून अनेकांचे प्रश्न हे मार्गी लागणार आहेत, अनेकांचे समस्या यांच्या यात्रेमध्ये, पदयात्रेमध्ये जाणून घेतले जातील आणि अशीच यात्राच्या माध्यमातून जे लातूरकर आहेत त्यांचे जे प्रश्न आहेत तो मांडायचं कुठे एक व्यासपीठ जे हो ते एक व्यासपीठ निर्माण करण्याचं कामही पाटील यांच्या माध्यमातून झालेलं आहे. पाहूया नेमकं काय या यात्रेचं इनपुट निघल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये पक्षश्रेष्ठी याची दखल घेईल का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं राहील. Asif Patel, news state Maharashtra, Latur.